जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राष्ट्रपती बघणार आहोत. राष्ट्रपती निवडणूक, राष्ट्रपतीवर महाभियोग आणि त्यासंबंधी इतर कलमा आपण आज बघणार आहोत. कलम 52नुसार भारतासाठी एक राष्ट्रपती असेल. कलम 53नुसार त्याचा कार्यकारी अधिकार असेल. कलम 54नुसार राष्ट्रपतीची निवडणूक. कलम 55नुसार राष्ट्रपतीची निवडणूक पद्धत. कलम 56नुसार राष्ट्रपतींचा कार्यकाळ. कलम 57नुसार राष्ट्रपती फेरनिवडणुकीसाठी पात्र. कलम 58नुसार पात्रता, राष्ट्रपतीची पात्रता काय आहे? जसं की तो भारताचा नागरिक असायला पाहिजे, वयाची 35 वर्ष पूर्ण केलेली असावी पाहिजे आणि लोकसभेचा सदस्य होण्यास पात्रता असावा. शर्ती काय राष्ट्रपतीसाठी? कलम 59 60मध्ये शपथ. शपथ ही सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश देतो राष्ट्रपतीस. कलम 61नुसार महाभियोग. महाभियोगाची प्रक्रिया आपण पुढे बघणार आहोत. कलम 62नुसार पदरिक्तता. कलम 72नुसार क्षमादानाचा अधिकार. कलम 87नुसार विशेष अभिभाषण. राष्ट्रपतीची निवडणूक कलम 54नुसार राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये लोकसभा, राज्यसभा आणि प्रत्येक राज्यामधील विधानसभा यामधील सर्व निर्वाचित सदस्य भाग घेतात. यामध्ये नामनिर्देशित सदस्य भाग घेत नाही. लोकसभेचे जेवढे निर्वाचित सदस्य, राज्यसभेचे निर्वाचित सदस्य आणि राज्य विधानसभेचे सर्व निर्वाचित सदस्य राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेतात. राष्ट्रपतीवर महाभियोग कलम 61नुसार महाभियोग घटनाभंग या कारणामुळेच लागते. कोणत्याही सभागृहात हा ठराव मांडता येतो. सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या 1/4 सदस्याची स्वाक्षरी लागते. सभागृहाला लेखी नोटीस 14 दिवस अगोदर द्यावी लागते. त्यानंतर 2/3 एकूण सभागृहाचे सदस्य संख्येने मंजूर करावा लागतो. महाभियोगमध्ये लोकसभा आणि राज्यसभा यांचे सर्व सदस्य भाग घेतात. निवडणुकीमध्ये फक्त नामनिर्देशित सदस्य भाग घेत नाही आणि सर्व निर्वाचित सदस्य भाग घेतात.